उन्हाळा चालू आहे, मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहे आणि घरीसुद्धा पाहुण्यांची ये जा नेहमी असते. तर अशा वेळेस जर आपल्या घरी अचानक कोणी पाहुणे येणार असेल तर अगदी हॉटेलसारखी आपल्याला एखादी भाजी बनवायची असते. तर आपण काय बनवायचा हा नेहमी आपल्याला एक प्रश्न पडलेला असतो. तर कधी आपल्या घरी पाहुणे आले किंवा सण असेल तर आपल्याला ही भाजी अगदी सहजपणे आणि सोप्या पद्धतीने बनवता येते. तर आज आपण अगदी हॉटेलसारखा व्हेज मराठा कसा बनवायचा ही रेसिपी बघणार आहे. तर चला कोणताही वेळ न घेता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. व्हेज मराठा बनवण्यासाठी मी इथे एक छोटासा कोबीचा कांदा घेतलेला आहे आणि तीन मी इथे छोटेसे गाजर घेतलेले आहे. गाजराची साल काढून घ्यायची आणि कोबीचा कांदा आपल्याला शक्यतो कवळा जो असतो ना असा एकदम तो छोटावाला तो घ्यायचा आणि किसणीने आपल्याला हा इथे किसून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकताय किसणीने किसल्यामुळे एकदम बारीक असा होऊ शकतो किंवा तुम्ही इथे अगदी बारीक बारीक चिरून घेतला तरी चालेल. त्यानंतर ना गाजरसुद्धा इथे आपल्याला किसणीने किसून घ्यायचे. गाजराचं प्रमाण आणि कोबीचं क्रम प्रमाण मी शक्यतो समान ठेवलेलं आहे. त्यानंतर ना तीन छोटे बटाटे मी इथे उकडून घेतलेले. बटाट्याचं प्रमाण शक्यतो कमी ठेवायचं आहे. तर छोटे मी तीन बटाटे इथे उकडून घेतलेले. त्यानंतर ना आपल्याला ग्रेव्हीसाठी मसाला बनवायचा आहे. एक चमचा धने घेतलेले, खडा मसाला, एक चमचा पांढरा तीळ आणि एक चमचा जिरी घेतलेले, दोन टोमॅटो चिरून घेतलेले, एक कांदा, आलं लसूण इथे घेतलेले आहे आणि सहा ते सात मी इथे काजू घेतलेले, ओलं खोबरं मी इथे खवून घेतलेले. कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला धने, जिरे, बडीशेप आणि खडा मसाला अगदीच अर्धा मिनिट आपल्याला तेलामध्ये चांगला हा भाजून घ्यायचा आणि त्यानंतर ना त्यामध्ये काजूसुद्धा मी यामध्येच आपल्याला भाजून घ्यायचे. खडा मसाला भाजून घेतला की खोबरं आपलं ओलं खोबरं असतं त्यामुळे ते सगळ्यात पहिलं मी इथे घालून घेतलेलं आहे. लालसर कलर येईपर्यंत खोबरं आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं. त्यानंतर ना आलं लसूण आणि कांदा मी इथे घातलेला आहे. कांदासुद्धा आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे, जास्त काळा अजिबात करायचा नाही. आणि त्यानंतर ना इथे टोमॅटो मी मात्र दोन घेतलेले. ग्रेव्हीसाठी आपल्याला टोमॅटो जास्त इथे लागतात तेव्हा मी इथे दोन मोठे टोमॅटो घेतलेले. थोडंसं मीठ घालायचं, त्यामुळे काय होतं टोमॅटो पटकन तेलामध्ये शिजला जातो आणि आंबटपणा जो असतो टोमॅटोचा तो सुद्धा कमी होतो आणि एकंदरीत मसालासुद्धा व्यवस्थित त्यामुळे एकजीव भाजला जातो. तर इथे मसाला सारखा हलवत राहायचा, कारण खोबरं आपण इथे खवून घेतलेलं आहे त्यामुळे लगेच ते खाली लागण्याची शक्यता असते. त्यामुळे मसाला मी इथे सारखा खालीवर करत भाजते. तर मसाला इथे चांगला भाजलेला आहे.
एका प्लेटमध्ये मसाला आपल्याला काढून घ्यायचा आणि थंड करायला ठेवायचा. मसाला थंड होईपर्यंत बटाटा इथे आपल्याला किसून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, तो व्यवस्थित बारीक होतो. जर हातानेच तुम्ही बारीक केला तर कधी कधी काय होतं, बटाट्याच्या छोट्या छोट्या फोडी तशाच राहतात, म्हणून शक्यतो बटाटा किसणीने किसून घ्यायचा. बटाटा किसेपर्यंत मसाला आपण थंड करायला ठेवला होता. मसाला व्यवस्थित थंड झाला की मग आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आणि ग्रेव्ही चांगली आपल्याला बारीकसुद्धा असं वाटून घ्यायची. तर इथे आपली चांगली मस्त असा मसाला इथे वाटून झालेला आहे, मसाला वाटलेला आहे. आता आपल्याला कोफ्ते बनवून घेण्यासाठी धना पावडर घातलेली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, गरम मसाला आपल्याला यामध्ये घालायचा, थोडीशी काळी मिर पूड घालायची, थोडीशी जिरी पूड घालायची, लाल तिखट, कांदा लसूण मसाला घालायचा आपल्याला यामध्ये, घरगुती जो मसाला असतो तो घालायचा, हळद घालायची, अर्धा चमचा हिंग घालायचा, चवीप्रमाणे मीठ घालायचं, एक छोटीशी वाटी आपल्याला इथे तांदळाचं पीठ आणि छोटीशी वाटी आपल्याला इथे बेसन पीठ घालायचं. इथे तुम्ही कॉर्नफ्लॉवरची पावडर घातली तरी चालेल, पण मी इथे तांदळाचं पीठ घालून घेतलेले आणि हलक्या हाताने आपल्याला हे सगळं मिश्रण एकजीव असं मळून घ्यायचं. तर इथे मिश्रण आपण व्यवस्थित मळलं गेलेलं आहे. त्यानंतर ना एक पळी आपल्याला इथे तेल घालून घ्यायचं आणि परत एकदा मिश्रण हलक्या हाताने आपल्याला इथे मळून घ्यायचं. तर तुम्ही इथे बघू शकताय अगदीच आपल्या मिश्रणाला पाणीसुद्धा सुटलेलं नाही. एक एक वाटी मी इथे मै सॉरी तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ घातलेले आहे. व्यवस्थित याच पद्धतीने आपल्याला पीठ जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळसुद्धा नाही, तर असंच आपल्याला मिश्रण इथे घालून म्हणजे मळून घ्यायचं आणि छोटे छोटे कोफ्ते आपल्याला इथे बनवून घ्यायचे. या पद्धतीने जसं आपण हॉटेलमध्ये व्हेज मराठा खाल्ला जातो, जसे ते कोफ्ते असतात, अगदी त्याच पद्धतीने मी इथे बनवून घेतलेले. यापेक्षा तुम्ही थोडेसे छोटे म्हटले तरी छोटे इथे बनवून घेऊ शकता. तर इथे आपले सगळे कोफ्ते इथे बनवून तयार झालेले. जरासं आता ते मोठे वाटले असेल तरी तळल्याच्या नंतर ते बारीक होतात, कारण भाज्यांमधलं जे पाणी असतं ते पाणी उडून जातं. कोफ्ते तळताना तेल चांगलं गरम झालेलं पाहिजे आणि गरम तेलामध्येच कोफ्ते तळायला तेलामध्ये सोडायचे. जर तेलाचं टेम्परेचर कमी असेल आणि तुम्ही कोफ्ते त्यामध्ये सोडले तर कोफ्ते लगेच तेलामध्ये विरघळले जातात. त्यामुळे गरम तेलामध्येच कोफ्ते सोडायचे आणि थोडे थोडेसे तळले गेले की मग गॅस मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवरती कोफ्ते चांगले आपल्याला इथे सोनेरी कलर येईपर्यंत इथे तळून घ्यायचे. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित तळले गेलेले, तेलामध्ये सुटलेले नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते तेलकटसुद्धा झालेले नाही. तर या पद्धतीने आपण बाकीचे सगळे कोफ्ते इथे तळून घेणार आहे. कोफ्ते तळून झाले की ते आपण ग्रेव्ही तयार करून घेणार आहे. कढईमध्ये एक मोठी पळी मी इथे तेल घालून घेतलेले. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची. त्यानंतरनं बारीक चिरलेला एक वाटी कांदा मी तेलामध्ये घालून हलकासा कांद्याला सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला तेलामध्ये चांगला तो तळून घ्यायचा. कांदा व्यवस्थित आपला तळला गेला की त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट ते सॉरी हळद, थोडंसं हिंग, एक चमचा लाल तिखट, दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आणि हा अर्धा मिनिटभर आपल्याला तेलामध्ये तो व्यवस्थित हलवून घ्यायचा. इथे मात्र गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आणि त्यानंतर आपण वाटून घेतलेले जे ग्रेव्ही आहे ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची, व्यवस्थित हलवून घ्यायची. थोडीशी मी इथे कसुरी मेथी घेतलेली, हाताने चुरगळून आपल्याला चोळून ती यामध्ये घालायची. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आणि थोडंसं पळीभर पाणी मी यामध्ये घातलेलं आहे, जेणेकरून मसाला आपला खाली लागू नये आणि व्यवस्थित शिजला जायला पाहिजे म्हणून पाणी घालून घ्यायचं आणि झाकण ठेवून पाच सहा मिनिट बारीक गॅसवरती मसाला चांगला शिजून घ्यायचा. मसाला तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगला शिजवायचा. तर तुम्ही इथे बघू शकताय मस्त तेल सुटलेलं आहे, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आता तुम्ही व्हेज मराठा जेव्हा खाल्ला असेल तर ती ग्रेव्ही जी असते ना ती जास्त पातळ नसते किंवा जास्त घट्टही नसते, तर अशी मिडियम असते. म्हणून आपल्याला यामध्ये ग्रेव्ही अशी घट्टसर बनवून घ्यायची. सगळ्यात शेवटी चवीप्रमाणे मीठ आणि इथे मी दोन चमचे तूप घालून घेतलेले. ग्रेव्ही व्यवस्थित हलवून घ्यायची आणि चांगली उकळी काढून घ्यायची. उकळी आल्याच्या नंतर ना पाच सहा मिनटं बारीक गॅसवरती ग्रेव्ही उकळती ठेवायची, त्यामुळे कलर चांगला येतो आणि तरी येते. आणि सगळ्यात शेवटी जे कोफ्ते आपण तळून घेतलेले ते आपल्याला यामध्ये सोडून घ्यायचे. जेव्हा ग्रेव्ही उकळल्याच्या नंतर आणि थोडंसं दोन मिनटं आपल्याला हे उकळून द्यायचं आणि इथे गॅस आपला बंद करायचा. तर तुम्ही इथे बघू शकताय छान असा ग्रेव्हीला कलर आलेला आहे, तरीसुद्धा खूप छान आलेले, पातळ नाही आणि घट्टसुद्धा नाही. तर अशा पद्धतीने आज आपण इथे व्हेज मराठा कसा बनवायचा ही रेसिपी बघितलेली आहे. साध्या सोप्या पद्धतीने मी इथे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि कशी वाटली ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. Bye bye.